महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात शुक्रवारी मध्यरात्री दोन गटात तुफान हाणामारी झाली. दोन गटांना एकमेकांवर कोयता आणि कुऱ्हाडीनं हल्ला करत एकमेकांना जखमी केलाय. या हल्ल्यामध्ये एकाचा रक्ताच्या थारोळ्यात पडून मृत्यू झालाय, तर अन्य तेरा जण जखमी झालेत. यातील सहा जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. या सर्वांवर सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित घटना नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील दातली गावात घडली आहे. शुक्रवारी इथं दोन गटात तुफान हाणामारी झाली. दोन्ही गटांनी कोयता, कुऱ्हाड अशा धारदार शस्त्रांनी एकमेकांवर हल्ला केला. या हल्ल्यात सागर भाबड नावाच्या युवकाचा मृत्यू झाला. मयत सागर भाबड याला सुरुवातीला गाडीनं चिरडत नंतर त्याच्यावर कोयता आणि कुऱ्हाडीनं वार केल्याची माहिती समजत आहे. या हल्ल्यात दोन्ही बाजूचे तब्बल तेरा जण जखमी झाले. यातील सहा जणांची प्रकृती गंभीर आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात घडलेल्या या घटनेनं जिल्हा हादरलाय. शुक्रवारी रात्री उशिरा घडलेल्या या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच सिन्नर एमआयडीसी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत तातडीने जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, तर मृत तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. या प्रकरणी सिन्नर एमआयडीसी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली आहे. हे हत्याकांड भाऊबंदकीच्या वादातून घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पण अशा प्रकारे दोन गटात झालेल्या रक्तरंजित हाणामारीमुळे दातली गावात भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेचा पुढील तपास केला जातोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.